वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वंदे मातरम दीडशे वर्ष देशभक्तीचा गौरव सोहळा. धुळेकरांचा देशभक्तीने भरलेला अविस्मरणीय क्षण. मातृभूमी प्रेम, अभिमान आणि स्वाभिमान जागवणारे राष्ट्रगीत वंदे मातरम आज आपल्या एकशे पन्नासाव्या वर्षांच्या प्रवासाचा ऐतिहासिक टप्पा पार करत आहे. या गौरवशाली निमित्ताने धुळे शहरातील जमनालाल बजाज रोड येथे वंदे मातरम दीडशे वर्ष देशभक्तीचा गौरव सोहळा अत्यंत भव्य आणि उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या देशभक्त क्रांतीवीर आपल्या प्राणांची आहुती दिली, रिपीट घ्या. या प्रसंगी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या देशभक्त क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना पुष्पहार, माल्यार्पण, पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या ऐतिहासिक सोहळ्याला राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजप महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बापू खलाणे, माजी जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, महादेव परदेशी यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. धुळेकर नागरिकांनी या देशभक्तीपर सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने हजेरी लावली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.